हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील सेलू तालुक्यातील चाट मंडळ गट ग्रामपंचायत अंतर्गत धपकीबेडा येथील कार्यकर्त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला. आमदार समीर कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्ष प्रवेश सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं.
हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस भारतीय जनता पार्टीचा मोठ्या प्रमाणावर विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक तसंच युवा कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. दिनांक बावीस रोजी हिंगणघाट समुद्रापूर सिद्धी रेल्वे विधानसभा क्षेत्रातील सेलू तालुकामधील चाळमंडळ गट ग्रामपंचायत अंतर्गत धापकीबेडा येथील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी आमदार समीर कुणावार यांचा विधानसभा क्षेत्रातील लोकाभिमुख विकास तसंच कार्यसम्राट आमदार यांची कार्यशैली पाहता मोठ्या संख्येनं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. NTV news Marathi, Hinganghat.